और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
साहब आगे बढ़ो. जोरदार घोषणा द्यायची आहे. पप्पू कलानी साहब आगे बढ़ो. उल्हासनगरचा वाघ आला. आज या ठिकाणी प्रभाग क्रमांकचे 7चे आमचे.
टीम ओमी कलानीचे उल्हासनगर शहरातील युवा नेतृत्व मयूर प्रभू लहाने यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभागातील हजारो महिलांना मोफत दिवाळी फराळ किटचं वाटप माजी आमदार पप्पू कलानी आणि ओमी कलानी यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येनं प्रभागातील नागरिक मयूर लहाने यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. राजकीय मंडळी बॅनर, पार्टी वगैरे देत मोठ्या प्रमाणात वायफळ खर्च करतात, मात्र मयूर लहाने यांनी कुठल्याही प्रकारचा वायफळ खर्च न करता किंवा गाजावाजा न करता महागाईच्या काळात प्रभागातील गोरगरीब नागरिकांची यंदाची दिवाळी गोड साजरी व्हावी या उद्देशाने हजारो महिलांना राशन किट वाटप करून हा वाढदिवस साजरा केला. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी शहरातील माजी आमदार पप्पू कलानी, ओमी कलानी, अजित माखीजानी, कमलेश निकम, दिलीप मिश्रा, दुर्गा राय, ब्रिजेश श्रीवास्तव व मोठ्या संख्येनं प्रभागातील नागरिक यावेळी उपस्थित होते.
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. एवढ्या मोठ्या संख्येमध्ये पॅनल नंबर 7च्या माझ्या सगळ्या माता भगिनी आज या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त मला आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्व उपस्थित झालात, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये जसं की आपल्याला माहिती आहे, उल्हासनगर महानगरपालिकाच्या निवडणुका लागतील. आपण सर्वांनी गेल्या वेळेस कालानी परिवारातून 2 नगरसेवक दिले होते, त्याच्यापैकी एक आमचे कमलेश भाऊ निकम, ज्यांनी रमाबाई आंबेडकर नगरमध्ये सर्वात जास्त काम केलं आणि उल्हासनगर शहरमध्ये एक आदर्श वार्ड म्हणून कुठला पॅनल बघला जातो तो पॅनल नंबर 7 आहे.
आज रमाबाई आंबेडकर नगरमध्ये पूर्णपणे CCTV लागलेत, रोड लाईट्स लागलेत. हनुमान नगरमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून त्रस्त असलेल्या आमच्या सगळ्या माता भगिनी रोडच्या त्यांना खूप मोठा त्रास होता. रात्रीचे जेव्हा ते कामावरतून घरी जात असताना कुठलीही महिला एकटी जाण्याचा त्यांचं धाडस होत नव्हतं. त्या ठिकाणी आपले लाडके नगरसेवक कमलेश भाऊ निकम यांनी सिमेंट कॉन्क्रीटचा रोड बनवला, CCTV installation केले. तसंच रमाबाई आंबेडकर नगरच्या खाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्ट गॅलरीचं निर्माण केलं. त्याच पद्धतीने आता येणाऱ्या जानेवारीमध्ये आपले इलेक्शन लागणार आहेत, तर एक आपल्या परिसरातला चेहरा, मी तुमचा एक मुलगा समान आणि एक तुमच्या भावा समान आहे, तर आपल्याला हीच विनंती करतो की येत्या इलेक्शनमध्ये एकदा आपल्या परिसरातल्या माणसाला एक आपण संधी दिली पाहिजेत आणि आपल्यातल्या माणसांना आपण नगरसेवक म्हणून बघितलं पाहिजेत. कारण की तुमच्या सुखादुखाला मी कुठेही बाहेर राहत नाही. आता इथलचे जे नगरसेवक आहेत त्यांना भेटण्यासाठी कुठे कुठे जावं लागतं, पण आमचं घरी इथे आणि आमचं ऑफिसही इथे. आम्ही दिवस रात्र तुमच्यामध्येच राहतो आणि कोणीही केव्हाही फोन करतं, कुठलंही काम असतं तर आम्ही तिथे आवर्जून उभं राहतो. तर आमची एवढीच इच्छा आहे की येणाऱ्या काळामध्ये आपला सर्वांचा आशीर्वाद, सर्व माता भगिनींची साथ मला असू द्या. मी आपला खूप खूप ऋणी राहील. धन्यवाद. आता काहीच वेळामध्ये साहेब.
जन्मदिन के शुभ अवसर पर रमाबाई अंबेडकर नगर, भैया साहब अंबेडकर नगर, संत ज्ञानेश्वर नगर, मैं कलानी परिवार के तरफ से मयूर लहाने जी को जन्मदिन की लाख लाख करोड़ करोड़ बधाइयां देता हूं। और आप लोगों को सबको पता होगा कि महानगर पालिका के चुनाव बहुत नजदीक है और पैनल नंबर 7 में हमारा एक ही नगर सेवक है। इस बार हम सब लोगों को मिलकर इस पैनल में परिवर्तन लाने और 4 नगर सेवक पप्पू कलानी और ओमी कलानी के यहाँ पर चुन के लाने हैं। चारों नगर सेवक
अगले साल चुन के लाओ, अगले साल खड्डा कहीं भी नहीं दिखेगा।
और चारों नगर सेवक जब होंगे तो हमारी ताकत बढ़ेगी। मैं अकेला नगर सेवक यहाँ पर हूँ, 3 आप लोगों को हमारे साथ में देने हैं। और यहाँ की गुंडागर्दी जिस तरीके से हमने हटाई है, वैसे इस बार ओमी कलानी ने मन बनाया हुआ है कि सभी नए चेहरों को इस बार शहर में मौका देना है. तो आप मेरी माता और बहनों को पप्पू कलानी जी का कहना है कि हमारे हाथ में सत्ता आने के बाद जो शहर की खस्ता हालात है, जो रोडों में खड्डे हैं, पर मैं आप लोगों को बताऊं कि अपने पैनल में एक भी खड्डा नहीं है, सब सीमेंट कंक्रीट की सड़कें, ये पप्पू कलानी की देन है. मुझे जवाबदारी देकर हमारे पहला ऐसा साहब शहर में हनुमान नगर का रोड, रमाबाई भैया साहब अम्बेडकर का नगर का सभी रोड सीमेंट कंक्रीट के हो चुके हैं. और आज ही हम लोगों को एक उद्घाटन करना था डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी की आर्ट गैलरी का, पर मयूर लहाने जी के जन्मदिन के शुभ अवसर पर उन्होंने कहा कि पहले इस कार्यक्रम के बाद हम उद्घाटन करेंगे. तो मैं आप लोगों को कहूंगा कि अन्ना भाऊ साठे आर्ट गैलरी भी हमने बनाई है, बाबा साहब अम्बेडकर जी की आर्ट गैलरी भी हमने बनाई है. आने वाले दिनों में अच्छा स्मारक देने का काम हम करने जा रहे हैं. मैं फिर एक बार तहे दिल से पप्पू कलानी और ओमी कलानी जी की तरफ से मयूर लहाने को जन्मदिन की लाख लाख करोड़ करोड़ बधाइयां.
महिलांनी मयूर लहाने यांच्या उपक्रमाचं तोंड भरून कौतुक करत शुभ आशीर्वाद दिले. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.